नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपल्या लहान लेकरांना, मोठ्या माणसांना पण फटाके वाजवण्यापासून दूर ठेवा, कारण आमच्या पप्पाला सकाळीच पडलेला आहे.
पैसे नाही तर माझ्याकडे, मग पोळ्या आणायला कुठले देऊ?
मीच सांगते सगळ्याला.
रात्री दिलं नाही का? पैसे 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 काय तीच आहे.
सकाळी भुईचक्रानं काम धावलंय,
पोळलंय.
जा पण लेकरू गेलं तिकडे दिलं.
पोळलंय मर्दाचं.
डायरेक्ट त्या हातावर आलं माझ्या.
तर सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि फटाके वाजवताना जपून वाजवा, लहान मोठे सगळे. <laughs> आम्ही सांगतात आमच्याच घरामध्ये सकाळ सकाळ घडलंय बघा. 3 बोट भाजून घेतलेत, मर्दाची आग पडली त्या बोटामध्ये. आता दवाखान्यात जाणार आहेत,
दवाखान्यात गेल्याशिवाय त्याला काही पर्यायच नाही.
पर्याय नाही. त्याच्यामुळे जपून फटाके वाजवा. दीपावली आनंदात साजरी करायची असली तर फटाके जपून वापरा आणि काडीच्या डब्बीचा अजिबात वापर करू नका.
लय पोळतंय रे बाबा. लांबून ते का फुलझडी लावूनच का भुईचक्र पाऊस कुडवा.
हा, भुईचक्र, पाऊस ह्या जी गोष्टी आहेत ती तुम्ही उदबत्तीचा वापर करा, नाही तर फुलझडीचा वापर करा, पण काडीची डब्बी अजिबात हातामध्ये घेऊ नका. आणि लहान लेकरांना हातामध्ये फटाके धरायचे, पेटवायचे आणि फेकायची सवय असते.
काडीची डब्बी आपल्याला आपण वापरू.
हातामध्ये चुकून फटाका जर वाजला तर हात भाजून निघल. सगळ्यांनी काळजी घ्यावी. अजून एकदा सगळ्याला नम्र विनंती आहे, सकाळ सकाळ आमच्या घरामध्ये एका माणसाने 3 बोट घालवून घेतलेत भुईचक्र पेटवताना. काडीच्या डब्या असे बुरुजा आणायले तर काडीच्या डब्यानं पटकन पेटावून पटकन उडावं म्हणून म्हणून असे ही करायले. तर जपून सगळ्यांना.
आता कुठे गेला की लड? कुठे गेली ती लड?
गण्या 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 हो.
टाका टाका लड.
आता लड घेऊन आलाय वाघ अजून.
लाव गॅस पैसे लाव.
गॅसवर लावा.
इथं लाव.
हसायला लागला.
लय आग उठली रे बाबा.
आता तुला काही दिलेला चहा प्यायचा आहे का नाही?
पिऊ दे नाही तर बसू दे शांत.
मम्मी मम्मी, आपल्या दिवाळीचं फराळ काय काय केलंय ग?
सगळंच केलं, ये की तुला देते खायला लवकर. ताट अंग भरून.
कच्चे तांदूळ, कच्ची ज्वारी, कच्चे गहू, अजून काय?
लाडानं म्हणते, काय केलं गे मम्मी? तिथं फेकू नको पाणी,
कुठे मग?
तिकडे फेक रस्ता.
आता आपली दिवाळी फक्त एकच होती. आता 1 किलो खवा आणू मस्तपैकी, गुलाबजामुन करू.
मग द्या आणून सगळं. इथं डायरेक्शन आम्हाला देत जाऊ नका तुम्ही.
खर्च हिरीला
तुला तिकडे लोकांचे जनावर आहे ते तिकडे वाजवायची काय गरज आहे? इथं समोर वाजव की.
आम्ही लय चिडलोय.
आणि हिरीच्या इकडं हा
आम्ही
पेटल काय इकडे हिरीच्या इकडे.
रस्त्यावर लोक आहेत म्हणून हिरीकडे वाजवी.
झाले की आता फुटली की सगळी तिकडे.
इकडं एक
एकदाच.
अर्धी अर्धी तर त्याच्यातच बुक नव्हती, एकदाच 10 वाजता.
कारण आता सध्याच्या घडीला लेकरांना आम्हाला छोटं बघून सांगते.
जा ना मग खवा खवा आता महाग असतोय आता.
किती असलं? 250 रुपये किलो.
270 होतोय आता. गेल्या वर्षी बी तसंच होतं.
लय अगोदर रे हो.
जाते दवाखान्यात जाऊन एखाद्या मेडिकल मधून हे आणा.
हा, लय बरं वाटलं बाबा.
मग जास्त तर ह्या ते तिसऱ्या बोटाला पडले जास्त.
आता खवा आणू, अजून काय काय करायचं?
सगळंच करायचंय.
हिशोब लावायचे.
त्याच्याबद्दल आहे तेवढंच येतंय. वहीन पेन आणि इकडं माझ्याकडे जरा.
बरं.
लिहिलंय की मी रात्री सगळं.
ए दे रे बाबा तू.
अर्धा किलो तेल, 3 किलो तेल, 3 किलो साखर, सगळं 3-3 किलो.
आणि पैसे
स्वतः स्वतःचे येते त्याचे खर्चून.
हो, चुरायलाय अजून वरून पाव ठुसू ठुसू.
बाबा, मी एक एक रुपये जमा करायला लागले, हे म्हणजे आहेत की नुसते खर्चायच लागले तर स्वतःला नाना
बघा हे कपडे आहेत.
छान आहे तर, छान आहे तर.
दिलेले पैसे.
चप्पल मागं काढा तिकडं. चहा प्यायचा
पोरग कुठे?
लिस्ट आहे का
पोरगा मला का कुणाकडून तर
आज ह्यानं नेलंय दुकानाला जा
मम्मी?
कुणी?
त्या पोरानं.
होय, चहा प्या.
भाड्या भाड्या लिस्ट करायची, पेन पण दे.
उलटावून गेले म्हणून चक्रा मारायला.
पेन त्याच्यात.
फटाकडे वाजवला का नाही?
नाही, आपला फोनच उचलला नाही तर काय करायचं?
आणल्या नाही का?
नाही, फोन
तिथल्या वाजव.
इथं आहे का की वाजवा?
फोन तर
हो, सकाळ सकाळ आम्ही वाजून घेतलं तर.
ती वाजवून घेतल्यात मामानं.
बाबू मामा लागलं ना,
तू
आणि जा.
लागलं ना
तुझं बोट दाखव बघ मग. तुझं ती ती हातात फोडलेली आपण.
हे काय नाही, हे मला
दीड हात.
मला बुडी बम फोडलेला माझ्या.
काच लागला, मला काच लागलाय.
काच नाही, बुडी बम फोडला हातात.
हे काच,
तिकडं काच बुडी बम फोडलेला.
मामानं सकाळ सकाळी एक आदली वाजविली.
हे बघा, आदली वाजवली आणि त्या
भुई लेकराला काम
ए
दुपारी आहे ना.
लावले.
यार, लेकराकडे जा रे गज्या, पोरग त्या पोरानं नेलंय.
तुम्ही कशाला लिहिली?
कोणी कोणी जा.
मम्मी, आज एक फोडलेला आहे त्यातला.
आणि मग हिला आणा, त्याच्यात मागं पळायचं नाही.
प प प प प प.
अरे धरा कुमार, तिथंच वाजवू आपण. तिथं वाजल्यावर दिवाळी साजरी केल्यावर वाटते खायला असं की नसतं. वाजविल्यावर दिवाळी साजरी केल्यावर.
आपण वाज वाज वाटतंय.
हो का जरा
हे बघ इकडे, इकडे बघ की मम्मी.
मम्मी
तिघ जण जाऊन वाजवा तिकडं, भांडणं करू नका तुम्ही.
हा, आणि तो का
नको, माझं माझं
बरं नाही नाही, मी देते वाटून.
गाड्या गाड्या गाड्या, ही गाण्याचा आहे, ही गाण्याचा आहे.
हो इकडं
माझी एक बॉक्स आहे, ही माझा आहे.
सगळ्याला ते वाटून
तू फोडला तर तू वाजविला.
मला उदबत्ती द्या, उदबत्ती.
मी नाही फोडला.
उदबत्ती होय मध्ये असते.
ए, तुम्हाला गपचूप वाजवायचं, गप घुमाना वाजवायचं असेल तर फटाके आहेत हा, नाही तर
तिला बी राहू द्या की नाही, तिची तिला
ते आहे की त्याचं?
तिच्या आतमध्ये.
राहू द्या, तिथं वाजवलं तू तू झालं
हे बघ, हे बघ, भावड्याला लपून ठेवलं इथं.
काय?
बघ ती. बघ मम्मी, भावड्याला लपून ठेवलं.
हो, मी देणार आहे, वाजवाय देणार आहे मीच आहे. कुणी किती बी लपवा, कुणी किती बी हे करा, पण जपा वाजवा तिकडं.
अगं का
आता तेवढं वाजवा आणि पाऊस यायची संध्याकाळी वाजवायचं असतं. इदुळा नसतंय. इदुळा कुणी वाजविलं इथं?
अगं अगं
ना द्या बरं.
अगं लपिलं होतं की.
माझ्या अगरबत्तीची असली
झाली आता सकाळ सकाळ भुई चक्रानं दिवाळी साजरी.
झाली बाबा, माझी तर झाली.
झाली का? आता फटाक्याची राहिली वाटतं. फटाके आणि ही आदली. पप्पा तुम्हाला माहिती का?
ते चाललं पर्सनच आलं वाटलं तर ते नाव वरी वाचलं.
तुम्हाला माहिती का पप्पा, तुम्हाला माहिती? आत देऊन एक नाव जोडतंय बघा.
टमटम चाललं की
आत देऊन एक नाव जोडतंय बरं.
टमटम चाललं की त्यांचं. तुम्ही कधी आणणार हो मला शिलाईचे जम्पर आहे तर मला आता कराय आज वेळ नाही, 7-8 जम्पर आहे.
हे
येते राम येते की
काय हो काही जम्पर घेऊन जा, तुम्हाला पिशवी आणून देते.
आदली अन आपल्याला बंद आकाराने सांगितलंय की ती आदली बटरफ्लाय आणली वाजवायला. बघू दे, बघू दे, दाखव.
सामान आणून द्या मला थोडंफार काय तरी, तोपर्यंत ते ब्लाउजाचे अस्तर आणून तुम्हाला सांगते जसे
हे दाखव बटरफ्लाय उडते का? बटरफ्लाय बटरफ्लाय बटरफ्लाय.
कसे कसे ध्यानात ठेवायचे. आता ह्याला 1 मीटर पाहिजे, ह्याला 1 मीटर पाहिजे, ह्याला 80 बस होतोय,
पोर तिकडे जा, तिकडे लेकराचं तिकडे वाजत जाऊन बस.
ना घर काय मला नाही.
ह्याला 1 मीटर आणायचं, ह्याला 1 मीटर आणायचं, ह्याला 80 आणायचं, ह्याला आणि ह्याला ह्या 2 जम्परला 80 आणायचं, फक्त या 3 80 सेंटीमीटर.
आज पोरग कुठं आहे त्याला बघ जाऊन. आता मला आबा करायची की तिकडे जा की मागे झालं तिकडे कुठं
वाजवायचंय मला गणना दिली म्हणजे कसं वाजवत असते.
आणि ही जम्पर द्यायची आहे तर उद्या संध्याकाळपासून 4, 5 आणि 6 जम्पर उद्या संध्याकाळपासून द्यायचे.
उद्या संध्याकाळ
आणि दुसरं एक ब्लाऊज आहे शिवलेलं, ते द्यायचं आहे अर्ध, त्याची लेस बीस मला घेऊन सामान आणून द्या पटकन जा मला.
पोरग बघ पोरग
मी तोपर्यंत अर्ध मग घरचं उरकून घेते एवढं वाकडं.
क्लबला जायचंय, ती बी ब्रेक कसं दाबतात.
गाव एक असला की तर वस्तू भेटत नाही माणसाला, इमर्जन्सी कोणतं पैदा करायची
पोरग कुठं आहे बघ ना.
काय तर माहित. अस्तरला जावं लागतंय इकडे, नाही तर वडगावात भेट नाही, ते दुसरं सामान भेटायचं नाही, ते ह्याची लेस चिटकवायची आहे ना काढून दुसरीकडं नाही, ती ही भेटायचं नाही, ती
वडगावमध्ये काय भेटते की नाही?
फॅब्रिक ग्लो.
फॅब्रिक ग्लो ते चिटकवायचं भेटतंय का?
भेटते.
मला व्हिडिओ कॉल करायचा पण हा, मी मोबाईल चार्जिंग केलेला आहे माझा, व्हिडिओ कॉल करून मला दावायचं, पैसे देते, सामान देते, पैसे ढापाढापी करायचे नाही, गपचूप सगळं मला घेऊन आणून द्यायचं जवळ. मी हिशोब घेणार रुपया रुपयाचा.